मुंबईत त्यांना टेन्शन येतंय. ते उगा आता दाटून दखल नाही घेतल्यासारखं करतंय. मला त्यांच्याच मंत्र्याने सांगितलं, हा बघ मायानं रात पोटात ला असं होतो. ते म्हणले त्याला फुल टेन्शन आलंय, पण ते दाखवतोय असं नाही का, एखादा नाही का घेतच नाही हो कोणाला, असं दाखवत असतो, बळच छाती काढतो. आता मी छाती काढून उपयोग आहे का? एवढी एवढी बी नाही सगळे काढून का करतो? तसं झालंय त्याचं. ते घाबरल्यासारखं दाखवत नाही फक्त, आणि मग ते येतं. आणखीन मराठ्याची दखलच नाही घेतली, असं असं चाललेलं आहे. पण त्यांचे मंत्री म्हणतात लय पातळ झाली. मी नाव सांगा बरं का, कचाट्यात आला ह्यो मंत्री म्हणला म्हणून, त्याला काय मग काय चाललंय ते उगाच लोकांना काहीतरी गैरसमज जावा, लोकांना काहीतरी वाटावं, ह्यो मरा दखलच घेत नाही, मराठीचं जवळ आलं तरी काही नाही, आतून सगळे खलबत चालू जणू. आणि नसलेत नसले खलबत आम्ही मुंबईत गेलो सुरू करू, मुंबईत बसल्यावर खलबत सुरू होते, त्याला काय. मी आशावर जगत नाही कधी, मी कधी आशावर जगत नाही. मला माझ्या मराठ्यावर विश्वास आहे, मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे. आम्ही लढून मिळू. मी कट्टर आहे ना उपोषणाला, मरून जर वापस नाही आलो ना तर मग बोला. एक तर आरक्षण घेऊन ये, नाही येताना मरूनच ये, मैदान सोडणार नाही. तसं मैदान सोडणारे अवलाद आपले नाही. क्षत्रिय मराठ्यांच्या कुळात वाढलोय. क्षत्रिय मराठ्यांकडे दोनच विषय असतात. मैदानात जर उतरलं तर विजयाचा टिळा लावून वापस यायचं नसता मरून वापस यायचे. क्षत्रिय मराठ्यांचं वाक्य आहे. असा अर्धा सोडित नसतो, पळकोटा फळकोटा नाही परत. एक वर्षभर केलं, 2-3 महिने केलं आणि बस झालं, आता कव्हर करू, तुकडाच पाडणार आरक्षणाचा, अर्धवट नाही सोडणार. मी वेळ देऊ किती? काही लोकांना वाटत असेल यांनी सरकार सगळं चर्चा करावं, वेळ द्यावा. किती वेळ देऊ भाऊ? तुम्हाला आत्ताच उपोषण आठवत आहे का? शेवटचं मुख्यमंत्र्याच्या वतीनं मुद्दाम सांगतोय, राज्य ऐकतंय सगळं, तुम्हाला पण माहीत असावं म्हणून पुन्हा पुन्हा आठवण करून देतोय. आणि ज्यांना ज्यांना मुंबईत वाटतंय की आमच्यामुळं ट्रॉफिक जाम होईल किंवा मुंबई जाम होईल, खास करून मुंबईकरांसाठी पण सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमधून जाहीरपणा सांगतो, आत्ता शेवटचं उपोषण झालं त्यावेळेस सुरेश धस साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं मला मुख्यमंत्र्यांनी पाठवलं. हे सगळ्या मीडियात आलं. आत्ताच सरकार स्थापन झालंय, ऐका बघा, आत्ताच सरकार स्थापन झालंय. मी म्हणलं मग झालं तर एक महिन्याची वेळ घ्यावं, कारण त्यावेळेस 3-4 महिने झाले होते, 3 महिने, एक महिन्याचा वेळ घ्या. ते म्हणले नाही, 3 महिन्याचा वेळ द्या. आता सरकार स्थापन झालं 8 महिने झाले, म्हणजे त्यांना जर 3 महिन्याचा वेळ 6 महिने झाले, दुप्पट. मुंबईकरांना सांगणं आहे, चूक आमची का त्यांची, तुम्ही सांगा. गॅजेटियर तिन्ही पण हैदराबादच्या असं 11 महिने झाले, 11 महिने घेतलेलं, कधी लागू करायचं? काय त्याच्यात वाचण्यासारखं? तुम्ही जर म्हणता मला अभ्यास करायचा, मला वाचायचं, त्यात वाचण्यासारखं काय आहे? 58 लाख नोंदीचा अहवाल दिलाय. मराठा आणि कुणबी एक ही पहिली मागणी आपली. त्यावेळेस गिरीश महाजन साहेब म्हणले होते, कुठलाही कायदा पारित करताना आधार लागतो. ठीक आहे म्हणलं, आधार आधार. आता 58 लाख नोंदीचा अहवाल आहे. कायदा पारित करायला तुम्हाला आधार पाहिजे किती? ओबीसी जेवढ्या जाती गेल्या त्यांचा कोणाचा आधार नाही, तरी पण आरक्षण दिलं गेलं. आमचं कुठं पोट दुखतंय तुमच्यासारखं? तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण झालं राहू द्या तुम्हाला. पण 58 लाख नोंदीचा अहवाल आहे आता. आता हरकत काय मराठा आणि कुणबी एक GR काढायला? सरळ आणि सोपं. प्रत्येक वेळेस वेळच दिला. वाशीतून आधी सूचना काढली सगळ्या सोयऱ्यांची, त्याला सुद्धा वेळच म्हणते. 1.5 वर्ष झालं, किती वेळ द्यायचा? मुंबईकरांना त्रास होऊ नये, सरकारला त्रास होऊ नये म्हणून मराठ्यांनी ती भूमिका घेतलीच ना. वेळोवेळी तुम्ही अडचणीत नाही आले पाहिजे, आम्ही पण अडचणीत नाही आलो पाहिजे. तुम्ही 6 महिन्यात सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करू म्हणले, का केली नाही? काय चूक आहे बाबा आमची? आता प्रश्न आहे, आम्ही तुमचं का ऐकावं? मुंबईत येऊ नये हे काय ऐकावं आम्ही? काय चूक आहे आमची? 2 महिने मागितले, 3 महिने दिले, 30 दिवस मागितले, 40 दिवस दिले. हे मुद्दाम मी सविस्तर सांगायला लागलो, कारण मला वाटतं आता ही याच्यानंतर बैठकच होणार नाहीये, कारण मला सुद्धा थांबून आमचंही नियोजन सुरू आहे अंतराळ, त्यामुळे आता गाव सोडत नाही आम्हाला. म्हणून सविस्तर यासाठीच सांगायला वेळ द्यायचा यांना किती चूक दाखवा मला, तुम्ही आडमुठेपणा करायला लागले. चला समाजाचा ऐकतो मी.
प्रत्येक वेळेस वेळ दिलाय. पहिल्यांदा म्हणले गॅजेटियर नाहीये इथं, ते सत्य आहे. महाराष्ट्र सरकारजवळ गॅजेटच नाही तर लागू कुठून करते? ठीक आहे म्हणलं, काय केलं पाहिजे? जवळ घ्या. ते म्हणले तुमचं घेत नसतो आम्ही. आईला म्हणलं तापच झाला आता. म्हणलं मग शंभूराजे आले, ते म्हणले आम्ही हैदराबादला जाऊन आणतो. म्हणलं आणा. गेले, तिथला मुख्य सचिव म्हणे आम्ही तुमच्याकडे देत नसतो, कारण तुम्ही सरकार आहे.